नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला खतरनाक असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर आपण पाहतो की काव्या आणि पार्थमधला दुरावा, जो काही गैरसमज असतो तो मिटलेला असतो आणि त्यानंतर पार्थ आता काव्याला इतकं मोठं सरप्राईज देतो की बासच. आणि ते सरप्राईज बघून सुद्धा काव्याला प्रेमाची जाणीव होणार आहे आणि ती सुद्धा त्याला प्रेमाची कबुली देणार आहे. तेव्हा ते सरप्राईज काय आहे आणि या सरप्राईजमुळे मालिकेत कसं समीकरण बदलत जाणार आहेत हे सगळं सगळं आपल्याला या ट्विस्टमध्ये बघायला मिळणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण पाहतो की पिहू आता हॉलमध्ये बसलेली असते, ती चित्र काढत असते. चित्र रंगवण्यासाठी तिने साईडला कलर बॉक्स वगैरे ठेवलेला असतो आणि तेवढ्यातच तिथे नंदिनी येते आणि बोलते, पिहू अगं काय काढतीयस? तेव्हा पिहूला काय काढावं काही सुचत नसतं आणि तेवढ्यातच तिला पार्थ आणि काव्या सुद्धा दिसतात. आणि मग काय, पिहू आता लगेच एक डिझाईन बनवते, एक ड्रॉइंग बनवते. त्यावरती ती काव्या आणि पार्थ असं एकत्र नाव लिहिते. नाव वगैरे लिहून झाल्यानंतर तिची आई आता तिला हाक मारते आणि बोलते, पिहू काय करतेयस? आता तुझी दिवाळी संपलीये आणि तसं पण तुझ्या दिवाळीच्या सुट्ट्या देखील संपत आल्या आहेत, त्यामुळे ते ड्रॉइंग वगैरे काढणं बंद कर आणि अभ्यास कर बरं, असं म्हणत असते पिहूला बोलावून घेते. आणि अशा प्रकारे आता प्रेक्षकांनो, पिहूने जे काही ड्रॉइंग बनवलेलं असतं ते ती तिथेच ठेवते आणि सरळ तिकडून निघून जाते. इकडे आता पार्थ आणि काव्यामधला दुरावा देखील मिटलेला असतो. मागच्याच व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की काव्या कशी टिफिन घेऊन पार्थच्या ऑफिसमध्ये गेलेली असते आणि तिथे जाऊन तिने दोघांच्यातला दुरावा मिटवलेला असतो. पण प्रेक्षकांनो, पार्थला मात्र फार वाईट वाटत असतं. तो विचार करतो, इतके दिवस इतके दिवस मी काव्यावरती कधीच चिडलो नाही, पण काल मात्र मी आबोला धरला, काव्याला नको नको ते बोललो आणि याच गोष्टीचं त्याला फार वाईट वाटत असतं, त्याचं मन खात असतं. त्यामुळे आता त्याला काव्याला खुश करायचं असतं आणि या सगळ्यामध्ये त्याची मदत करणारी फक्त एकच व्यक्ती असते, ते म्हणजे त्याची आई. तो आता पटकन मानिनीकडे जातो आणि बोलतो, आई ऐक ना, तुला तर माहीतच आहे काल काय घडलं होतं, त्यामुळे काव्या खूप दुखावल्या गेल्या आहेत आणि आजवर मी त्यांच्याशी असं कधीच वागलं नव्हतो, पण त्या दिवशी मी त्यांच्याशी तुसडेपणाने वागलो, त्यांना फार वाईट साईड बोललो आणि इतकंच की काय त्यांच्यावरती चिडून निघून गेलो, पण त्या माझ्यावरती चिडल्या नाहीत. त्यांनी खूप संयम दाखवला, मला त्यांनी मनवलं, मी कुठे चुकतोय हे त्यांनी मला दाखवून दिलं. खरी पत्नी कशी असावी याचं काव्या जिवंत उदाहरण आहेत. इतर वेळी फक्त फिस करणारी मांजर यावेळी मात्र फारच संयमाने वागली गाई, आणि त्यांच्या या संयमासाठी मला त्यांना काहीतरी द्यायचंय, सांग ना काय देऊ ग त्यांना? तेव्हा मानिनी बोलते, तुला जे हवंय ते दे ना, मला काय विचारतोयस? शेवटी ती तुझी बायको आहे आणि तिच्या आवडीनिवडी या तुलाच माहिती असणार ना, मी तर सासू आहे, मला कसं माहिती असणार? आणि तेवढ्यातच पार्थच्या मनामध्ये भन्नाट अशी आयडिया येते. तो बोलतो, आई ऐक ना, मला एक सुंदर अशी आयडिया सुचली आहे. मी काय म्हणतो, काव्यासाठी एक सुंदर दागिना करावा, लक्ष्मीहार का कोल्हापुरी साज? तेव्हा मानिनी बोलते, यातलं एकही नाही, मला काय वाटतं तू त्याच्यासाठी मंगळसूत्र कर.
तेव्हा पार्थ बोलतो, काय मंगळसूत्र? पण मंगळसूत्र त्यांच्या गळ्यात आहे ना, लग्नात मी त्यांच्या गळ्यात मंगळसूत्रच घातलं होतं. तेव्हा मानिनी बोलते, हो हो, सगळ्यांच्या साक्षीने थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाने तू त्याच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलं होतंस, पण तिला तेव्हा ते मंगळसूत्र मान्य होतं का? नाही, नव्हतं मान्य. पण आता जे मंगळसूत्र तू तिला देशील तेव्हा ती टेचात सगळ्यांसमोर ते मिरवेल. कशी वाटली आयडिया? आणि आता मात्र पार्थला सुद्धा ती आयडिया खूप आवडलेली असते. पार्थ बोलतो, खरंच ग आई, तुझ्याकडे प्रत्येक गोष्टीचं सोल्युशन असतं. असं म्हणतच तो आता मानिनीला घराघरा फिरवतो. तेव्हा मानिनी बोलते, पार्थ अरे बास, चक्कर आली मला. आणि अशा प्रकारे आता पार्थ त्याच्या खोलीत येतो. तो विचार करतो, काय करू, काव्याला मंगळसूत्र तर गिफ्ट करायचंय, पण डिझाईन युनिक पाहिजे, कसली डिझाईन देऊ? तो विचार करू लागतो. पण एवढा विचार करून सुद्धा काव्याला नक्की कशी डिझाईन आवडेल हे काय त्याला सुचत नसतं. तो म्हणत असतो, खरंच हे बायकांचं मंगळसूत्र निवडणं, त्याची डिझाईन निवडणं किती अवघड आहे. पण इतर वेळेस जेव्हा मला एखादा आर्किटेक्चर डिझाईन करत असतं तेव्हा एका क्षणाचा सुद्धा वेळ लागत नाही. दोन मिनिटाच्या आत मी फायनलाइज करून मोकळा होतो की कोणती डिझाईन चांगली दिसणार आहे. पण या मंगळसूत्राचं काहीच कळत नाहीये. काव्याला विचारू का? मग काय अर्थ उरणार आहे? अरे पार्थ, कसला रे तू आर्किटेक्ट बोका. हे काम करतो, काव्यालाच विचारतो. नाही नको, जर त्यांना विचारलं तर या सरप्राईजला काय अर्थ राहणार आहे? मग काय करू, नंदिनीला विचारतो. नाही नाही, ती त्यांची बहीणच आहे. नंदिनी लगेच त्यांना बोलून मोकळी होईल आणि मग काय, काव्या इतक्या हुशार आहे, त्यांना लगेच कळेल. मला हे सरप्राईज फोडायचं नाहीये. आता करावं तर काय करावं? आर्किटेक्ट बोक्या, तू चांगलाच कचाट्यात सापडलायस. आणि बरोबर त्याच वेळेला तिथे काव्या आलेली असते. ती जोरातच ओरडते, देशमुख अहो तुमच्यासाठी सिनेमन कॉफी घेऊन आली आहे. आणि अशा प्रकारे ती आता कॉफी घेऊन येते आणि तेवढ्यातच तिचा पाय पिहूने काढलेल्या त्या पेंटिंगला धडकतो. आणि मग काय, काव्याबाईंचा तोल जातो, लगेच ती धडपडते आणि खाली पडू लागते. मग काय, पार्थला तर संधीच मिळालेली असते, तो लगेच तिला मिठीत घेतो. काव्या आता पार्थच्या मिठीत असते, काव्या त्याच्याकडे बघत असते आणि पार्थ तिच्याकडे बघत असतो. पण इथे मात्र खूपच सुंदर असा रोमॅन्टिक सीन क्रिएट झालेला असतो प्रेक्षकांनो. पण प्रेक्षकांनो, इथे मात्र फार मोठी गडबड घडते. काव्याच्या कपातली जी काही कॉफी असते ती सगळी खाली सांडते, खाली पिहूच्या पेंटिंगवरती सांडते. पण प्रेक्षकांनो, ही कॉफी वाटतच नाहीये, असं वाटतंय चॉकलेट सॉस सांडलाय असो. आणि पार त्या अक्षरावरती कॉफी सांडल्यामुळे ते पूर्ण एकच वाक्य बनतं, काव्यार्थ. आणि मग काय, हे बघताच पार्थला खूप सुंदर अशी आयडिया मिळते. तो जोरातच ओरडतो, मिळाली आयडिया. हे पाहून काव्याला काहीच कळत नाही. पार्थला मात्र खूप मजा येत असते आणि बोलतो, काव्या तुम्ही ठीक तर आहात ना, तुम्ही पडला तर नाही आहात ना? काव्या बोलते, अहो देशमुख काय बोलताय, मी पडणार होते पण तुम्ही मला पडू दिलं का? त्यापूर्वीच तुम्ही मला सावरलं आणि वरून विचारताय मला लागलंय का? तुम्हीच जरा डोक्यावरती पडलाय असं वाटतंय. पार्थ बोलतो, असो, ते जरा मी वेगळा विचार करत होतो.
तेव्हा काव्या बोलते, पण तुम्ही तर आता जोरातच ओरडला की तुम्हाला काहीतरी सुचलं, काय सुचलं तुम्हाला? तेव्हा पार्थ बोलतो, काय नाही काय नाही. असं सगळं बोलून पार्थ तिकडून निघून जातो. काव्याला काहीच कळत नसतं पार्थला नक्की काय करायचंय. दुसऱ्या दिवशी आता पार्थ कोणाला काहीच न सांगता सरळ सोनारकडे जातो. तिथे गेल्यावर काव्यार्थ या नावाचं तो स्पेशल असं मंगळसूत्र बनवून घेतो. तेही पाच तोळ्याचं घसघशीत आणि मस्त असं ते मंगळसूत्र असतं. आणि ते तो आता मंगळसूत्र घरी घेऊन येतो. काव्या बोलते, पार्थ अहो देशमुख तुम्ही कुठे गेला होता? तुम्ही ऑफिसवरती सुद्धा नव्हता. आणि हे काय सगळं असं आम्हाला तयार व्हायला का सांगितलंय? सगळीकडे बलून लावलेत, रिफ्रेशमेंट ड्रिंक सुद्धा ठेवलीये, नक्की आहे तरी काय सरप्राईज? तुम्ही नक्की कोणाला सरप्राईज देणार आहात? तेव्हा पार्थ बोलतो, हो काव्या कळेल, थोड्याच वेळात सगळं कळेल. असं म्हणत असतो आता ज्वेलरी काढतो आणि काव्याला दाखवू लागतो. तेव्हा काव्या बोलते, काय माझ्यासाठी आणि सरप्राईज? कसलं सरप्राईज? तेव्हा पार्थ बोलतो, आहा हे सरप्राईज मी तुम्हाला एकट्या देणार नाहीये, सगळ्यांसमोर. सगळेच तिथे छान छान ड्रेस घालून जमलेले असतात. पार्थ नक्की काय करणार आहे, कसलं सरप्राईज देणार आहे, कोणाला काहीच सुचत नसतं, काहीच कळत नसतं. विक्रम तर इतका चिडलेला असतो, तो बोलतो, पार्थ अरे काय झालंय, तू कसलं सरप्राईज आणलंयस का? तू सुद्धा जीवासारखा एखादा उद्योग केलायस जे की आम्हाला माहिती नाहीये. तेव्हा पार्थ बोलतो, नाही बाबा तसं काही एक नाहीये, मला तुम्हाला एक सरप्राईज द्यायचंय. सरप्राईज आहे काव्यासाठी. आणि अशा प्रकारे तो आता काव्याला डोळे मिटायला सांगतो. काव्याला काहीच कळत नसतं हे सगळं काय सुरू आहे. तेव्हा पार्थ बोलतो, अहो काव्या मिटा ना डोळे, मी म्हणतोय ना डोळे मिटा, चटकन मिटा बरं. आणि मग काय, काव्या डोळे मिटते आणि पार्थ आता सगळ्यांसमोर तिच्या गळ्यामध्ये ते मंगळसूत्र घालतो.
आणि ते मंगळसूत्र बघून काव्याला खूप आनंद झालेला असतो, कारण त्यावरती काव्यार्थ असं लिहिलेलं असतं.
आणि काव्यार्थ वाचल्यामुळे तिच्या चेहऱ्यावर सुंदर अशी स्माईल आलेली असते. पार्थ आता सगळ्यांसमोर विचारतो, काव्या हे मंगळसूत्र कसं वाटतंय?
काव्याला ते मंगळसूत्र इतकं आवडलेलं असतं की भावनेच्या भरात ती सगळ्यांसमोर त्याला मिठी मारते. सगळेच आता तिला चिडवू लागतात.
आणि जेव्हा तिच्या लक्षात येतं की तिने सगळ्यांच्या समोर पार्थला मिठी मारली आहे, तिला इतकी लाज वाटते, ती लाजून तिकडून पळून जाते. नंदिनी मानिनी दोघी तिला चिडू लागतात. आणि अशा प्रकारे आता घरामध्ये जे काही वातावरण बिघडलेलं असतं ते एका मिनिटात चांगलं आणि स्वच्छ झालेलं असतं प्रेक्षकांनो. तर अशा पद्धतीचा ट्विस्ट आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळेल.